खासदार साहेबांनी थोडंसं चुकीचं बोलले होते की तू खासदार फंड हा काही पत्रवाळ्या आहेत का कुठेही वाटायला, तर तेही आम्हाला वाईट पकडण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या पाया पडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी माझ्या या तळमळीला वेगळं काहीतरी समजलं आणि त्यांनी मला नाटक करू नका तुम्ही अशा प्रकारचं आंदोलन करत असताना त्याच वेळेला माननीय धनंजय मुंडे साहेबांनी माझ्या पक्षाचाही तिथं उल्लेख केला.
काय पकडलं म्हणून आम्ही सांगितलं साहेब.
म्हणलं ते म्हणाले की तुम्ही आम आदमी पार्टीचे असताना आता तुम्ही त्यांना ते मागितलं पाहिजे, आम्हाला तुम्ही ते मागताय.
साहेबाला मी
सांगतो की आमचं हे नाटक नाही, तुम्हाला जर वाटत असेल की हे जे नाटक आहे आणि मी दुसऱ्या पक्षाचा आहे म्हणून तुम्ही जर आमचं हे काम करणार नसाल तर आज स्वातंत्र्य दिनी मी तुम्हाला जाहीरपणानं सांगतो की मी आज तुमच्या पक्षामध्ये यायला तयार आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल तर मी आज तुमच्या पक्षामध्ये यायला तयार आहे, पण आमचा रस्ता करा. जर तुमच्या पक्षा
नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. सर्वप्रथम सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आज बीडच्या जे काही स्वातंत्र्य दिनाचं आज पालकमंत्र्याच्या हाताने ध्वजारोहण झालेलं आहे आणि त्यानंतर अनेक जे आंदोलनकर्ते आहेत त्यांना धनंजय मुंडे यांनी भेट देखील दिली आहे. अनेकांचं प्रश्नांचं निरसन देखील या ठिकाणी केलेलं पाहायला मिळतंय. मात्र एका प्रश्नाचं निरसन झालेलं या ठिकाणी दिसत नाहीये. बीडच्या नाळवंडी गावचे जे तरुण मंडळी आहेत त्यांनी त्यांच्या प्रश्नात धनंजय मुंडे यांच्यासमोर मांडला. त्याचसोबत बीडचे आमदार असतील किंवा खासदार असतील यांच्यासमोर देखील वारंवार प्रश्न मांडला. मात्र आज त्यांचा एक आक्रमक पवित्रा देखील या ठिकाणी पाहायला मिळाला. नंतर धनंजय मुंडे यांची भेट झाल्यानंतर ते आज भावनिक झालेले पाहायला मिळत आहेत. नेमकं का ते भावनिक झालेत, काय नेमकं त्यांचे प्रश्न आहेत, आपल्यासोबत हे नाळवंडी गावचे तरुण सगळे या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी चर्चा करूयात. नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे, काय सांगाल? गेल्या काही दिवसांपासून संघर्ष करतायत रस्त्यासाठी, कोणाकोणाला भेटलात आणि काय उत्तर मिळाले, काय सांगाल?
आजपर्यंत मी रस्त्याच्या संदर्भामध्ये, बीड नाळवंडी रस्त्याच्या संदर्भामध्ये ज्यांना ज्यांना भेटले त्याचं कव्हरेज तुम्ही घेतलेलंच आहे, त्याची माहिती लोकांना आहेच आहे. पण आज रिसेंटली 15 ऑगस्ट रोजी मी आत्मदहन करणार होतो, पण काल पोलीस प्रशासनानं मला या ठिकाणी एक विनंती केली की तुम्ही आत्मदहन न करता पालकमंत्र्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना तुमच्या भावना सांगा आणि तुमचं म्हणणं सांगा. त्या अटीवरती मी ते आत्मदहन आंदोलन मागे घेतलं आणि बीड नाळवंडी रस्त्याचा प्रश्न अतिशय तळमळीनं माननीय पालकमंत्री यांच्यासमोर मी मांडत होतो. तर त्यांच्याकडून मला लेखी आश्वासन मिळावं म्हणून मी त्यांना या ठिकाणी फार कळकळीनं बोललो. थोडा मोठा आवाज माझा झाला होता. खासदार साहेबांनी मला जे त्यांच्याकडे जायला सांगितलं म्हणून माझं थोडं आवाज वाढला. पण त्याच्यानंतर त्यांनी मला, मी जे त्यांना म्हणतोय की मला तुम्ही लेखी लिहून द्या किंवा जिल्हाधिकाऱ्यांना सांगा, तर ते त्याची मागणी करण्यासाठी मी त्यांचे पाय पकडण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या पाया पडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी माझ्या या तळमळीला वेगळं काहीतरी समजलं आणि त्यांनी मला नाटक करू नका तुम्ही अशा प्रकारचं सांगितलं. साहेब, खरंच सांगतो तुम्हाला, आईची शपथ घेऊन सांगतो, आम्ही बीड नाळवंडी रस्त्यासाठी जो संघर्ष करतोय तो खरं शपथ सांगतो नाटक नाही आहे. अतिशय दुरवस्था आमच्या रस्त्याची झालेली आहे आणि गेल्या 10 वर्षापासून ही दुरावस्था आहे. आणि परत आंदोलन करत असताना त्याच वेळेला माननीय धनंजय मुंडे साहेबांनी माझ्या पक्षाचाही तिथं उल्लेख केला. म्हणलं, ते म्हणाले की तुम्ही आम आदमी पार्टीचे असताना आता तुम्ही त्यांना ते मागितलं पाहिजे, आम्हाला तुम्ही ते मागताय, तुम्ही तर त्यांच्यासोबत होते. म्हणजे मला अशी अपेक्षा होती की आज त्यांनी स्वातंत्र्य दिनी पक्षाचा उल्लेख न करता किंवा मला तुमचा पक्ष कोणता आहे हे विचारण्यापेक्षा तुमचा प्रश्न मार्गी लावू अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी या ठिकाणी द्यायला पाहिजे होतं. परंतु आता त्यांनी ते लिहून दिलं आहे, जिल्हाधिकारी निश्चितच आमची मागणी समजून घेऊन आम्हाला न्याय देतील अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. पण धनंजय मुंडे साहेबाला मी अजून सांगतो की आमचं हे नाटक नाही. तुम्हाला जर वाटत असेल की हे जे नाटक आहे आणि मी दुसऱ्या पक्षाचा आहे म्हणून तुम्ही जर आमचं हे काम करणार नसाल तर आज स्वातंत्र्य दिनी मी तुम्हाला जाहीरपणानं सांगतो की मी आज तुमच्या पक्षामध्ये यायला तयार आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल तर मी आज तुमच्या पक्षामध्ये यायला तयार आहे, पण आमचा रस्ता करा. जर तुमच्या पक्षामध्ये येऊन आमचा रस्ता होत असेल तर 100% मी तुमच्या पक्षामध्ये यायला तयार आहे आणि तुमचा कार्यकर्ता म्हणून काम करायला सुद्धा तयार आहे. पण असं पक्ष बघून किंवा एखादा पक्षाचा कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता हे बघून जर तुम्ही काम मागे ठेवणार असाल तर कृपया करून तुम्हाला विनंती करतो हात जोडून की आमच्या रस्त्याचं काम मागे ठेवू नका, लवकरात लवकर आमचं काम मार्गी लावा.
खासदारांनी काय या तुम्ही गेला होता त्यावेळेस खासदारांनी काय उत्तर दिलं?
खासदारांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही पालकमंत्र्यांना भेटा, पालकमंत्री तुमचा प्रश्न सोडवतील, कारण जिल्हा नियोजन समितीचं सगळं बजेट त्यांच्याकडं असतं, ते मालक असतात, तर ते तुमचा प्रश्न सोडवतील, म्हणून आम्ही त्या मोठ्या आशेनं त्यांच्याकडे आलो होतो.
मात्र तुम्ही खासदाराकडे गेलेला व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता, त्यामध्ये काय वाक्य होतं, त्यांनी काय वाक्य वापरलं होतं?
खासदार साहेबांनी थोडंसं चुकीचं बोलले होते की तुम्ही खासदार फंड हा काही पत्रवाळ्या आहेत का कुठेही वाटायला, तर तेही आम्हाला वाईट वाटलं, म्हणून आम्ही मोठ्या आशेनं म्हटलं आता चला पालकमंत्री आपला प्रश्न सोडवतील. पण पालकमंत्र्यांनी आता बघू काय करतात ते, आत्ताच सांगता येणार नाही ते काय करतील ते.
हा प्रश्न बीडच्या आमदारांना मांडला होता का, त्यांनी काय उत्तर दिलं?
बीडच्या आमदारांसमोर सुद्धा बीड नाळवंडी रस्त्याचा प्रश्न खूप दिवसापासून आहे. आता त्यांचे 5 वर्ष संपत आलेले आहेत, तरीही अजून आमचा प्रश्न मार्गी लागलेला नाही. लवकरात लवकर सगळ्या नेते मंडळींनी आमचा प्रश्न मार्गी लावावा एवढीच त्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो.
नक्कीच पाहायला गेलं तर जो 10 वर्षापासूनचा प्रश्न चालू आहे त्या प्रश्नासाठीच हे तरुण आज पालकमंत्र्यांना भेटायला आले होते. याआधी खासदारांना देखील भेटले, आमदारांनाही भेटले. मात्र काय काय उत्तर त्यांना यावेळेस मिळाले हे तुम्ही सगळ्यांनी ऐकलं आहे. मात्र यामध्ये जर अशा पद्धतीचं नेते मंडळी उत्तर देत असतील तर गावचे प्रश्न कधी सुटणार असा प्रश्नचिन्ह नेहमीच उभा राहतोय. आता ह्या गावचा प्रश्न मार्गी लागणार का, का पत्रवाळ्या आणि नाटकं असेच प्रश्न आणि उत्तर ऐकायला मिळणार, हे देखील पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.